नमस्कार, मी प्रज्ञावंत गायकवाड. आपण पाहत आहात Baatmya24taas. एकंदरीतच आता या ठिकाणी विजय उमेदवार हुसेन मणियार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत हुसेन मणियार, ते आता भरघोस मताने विजयी झाले आहेत. एकंदरीतच त्यांची पुढची रणनीती काय असणार आहे या संदर्भामध्ये त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत जोडले गेले आहेत हुसेन मणियार, काय सांगता येईल?
नमस्कार सर्वांना. जनतेने एवढा मोठा आशीर्वाद दिलेला आहे आम्हा दोघाही उमेदवारांना. प्रभाग 3 मधून आम्ही उमेदवार आहे, पण थोडे एक मनात खंत आहे, आमचा नगराध्यक्षचा उमेदवार जे आहे थोड्या फरकानं जे आहे पराभूत झालेला आहे. जसं की सिंह गेला गड आला म्हणण्यासारखं झालं ते आमचं हिशोब. आणि ह्या आमचे 16 नगरसेवक आहेत. सहकार मंत्री Babasahebpatil साहेब एवढी नगरपालिका <laughs> नसताना सुद्धा एवढे शहराचा विकास केलेला आहे. थोडी बहुत आम्हाला खंत झालेली आहे, नगराध्यक्ष उमेदवार आला नाही, पण भरपूर निधी साहेब देण्याचं इथून बी पुढे काम करणार आहे. तर शहराचा विकास करायची जबाबदारी साहेबाची आणि आमची, आम्ही साहेबाच्या हाताखाली जे काम करणार आहोत ते भरपूर काम करणार आहोत.
एकंदरीतच माहिती जाणून घेतली तेव्हा असं लक्षात येत आहे की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा बीजेपीचा निवडून आलेला आहे. एकंदरीत राष्ट्रवादीने भरघोस उमेदवार विजयी झालेले आहेत, पण आम्हाला कुठेतरी मनाला खंत वाटते की गड आला पण सिंह गेला यासारखी आमची गत झाली असं त्यांनी सांगितलं. या संदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत दुसरे उमेदवार जोडले गेले, ते सुद्धा भरघोस मताने विजयी झालेले आहेत. प्रभाग क्रमांक 3च्या विजयी उमेदवार भाग्यश्री किरणकुमार बारमाळे आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. एकंदरीतच त्यांची पुढची रणनीती काय असणार आहे आणि त्यांना विजयी होण्यासाठी ज्या लोकांनी त्यांना मदत केली आहे त्यांच्यासाठी त्यांच्या पुढील योजना काय असणार या संदर्भामध्ये जाणून घेऊयात.
मायबाप जनतेने प्रेमारूपी आशीर्वाद देऊन मला मतदान करून निवडून आणल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे त्यांची.
तर यापुढे तुम्ही जनतेची सेवा करण्यासाठी एकंदरीतच काय योजना त्यांच्यासाठी कराल, तुमच्या मनामध्ये काय प्राथमिकता काय आहे लोकांसाठी? आणि तुम्हाला एवढं भरघोस मताने विजयी केलंय तर लोकांच्या सुद्धा काय एक्सपेक्टेशन म्हणजे अपेक्षा असतील तर तुम्ही काय सांगाल या संदर्भात?
वार्डातले खूप प्रश्न आहेत.
प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत आम्हाला. त्यांनी आम्हाला एक संधी दिली, त्या संधीचं सोनं करून बघू.
धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल. एकत्रित जोडले गेले होते हुसेन मणियार, प्रभाग क्रमांक 3 चे नगरसेवक पदाचे जे विजयी उमेदवार आहेत. त्याचबरोबर भाग्यश्री किरणकुमार बारमाळे प्रभाग क्रमांक 3 मध्ये भरघोस मताने विजयी झाले उमेदवार आपल्यासोबत जोडले गेले, त्यांच्याशी आपण संवाद साधला. एकत्रितच माहिती Baatmya24taasच्या माध्यमातून पाहिली. आपण नवीन असाल कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. कॅमेरामॅन मकरंद वळूसह पद्मावत गायकवाड, Batmya24taas.